आपल्या नागपूरमध्ये घडलेली ही घटना आहे. म्हणजे एक मुलगी कॉलेजला जाते आणि मी रात्री घरी येणार नाही असं ती घरी फोन करून सांगते आणि दुसऱ्या दिवशी थेट तिची डेड बॉडी सापडते. आता तिची हत्या कुणी केली होती, का केली होती आणि हे प्रकरण नक्की काय आहे हे आपल्याला बघायचं आहे आणि त्यासाठी अर्थातच आपल्याला जायचं आहे नागपूरला. नागपूर या ठिकाणचं उमरेड हा परिसर आहे, त्या भागामध्ये एक तरुणी राहते. आता तिची ओळख किंवा तिचं नाव आपल्याला सांगता येणार नाही. तर साधारण तिचं वय पंचवीस सव्वीसच्या आसपासचं आहे आणि तिचा परिवार तिच्याबरोबर राहतो आहे. आता ही मुलगी उमरेडमध्ये बी एस डब्ल्यूच्या म्हणजे ज्याचं पदवी आहे त्या पदवीच्या दुसऱ्या वर्षाला शिकते आहे. सगळं काही सुरळीत सुरू आहे. तारीख आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार होता रविवार, सुट्टीचा दिवस होता. रविवार सकाळची वेळ आहे आणि आईनं लेकीनं घरातली कामं वगैरे आटोपली आणि सकाळी साधारण साडेआठ नऊच्या सुमारास ही जी तरुणी आहे ती घरातनं बाहेर पडली आणि आईला सांगितलं की कॉलेजला किंवा कॉलेजच्या शिबिरासाठी वगैरे किंवा काहीतरी कामासाठी जाते आहे असं सांगितलं आणि ती घरातनं बाहेर पडली आणि नंतर आई जी आहे ती तिच्या कामामध्ये अडकलेली आहे. तो दिवस लोटला, संध्याकाळ व्हायची वेळ आली. आता आई दिवसभर काम करते आहे, राब राब राबते आहे. संध्याकाळ झाली पण मुलगी काही घरी आलेली नव्हती. आईनं पाहिलं आणि मग आईनं तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. आता स्वाभाविक आहे, आपली सकाळी बाहेर घराच्या बाहेर पडलेली मुलगी अजून घरी आलेली नाही आहे. आईनं संपर्क केला आहे, फोन लागला नाही, फोन उचलला नाही आणि त्यानंतर ज्यावेळेस फोन उचलला त्यावेळेस मग आपण नागपूर या ठिकाणच्या ब्रह्मपूर या ठिकाणी आहे, मित्रांच्या बरोबर ते आहोत असं तिनं सांगितलं आणि घरी येणार नाही असंही सांगितलं. आता मुलगी घरी येणार नाही हे पाहिल्यानंतर काळजी अजूनच जास्त वाढलेली आहे आणि रात्री येणार नाही म्हटल्यानंतर अजूनच काळजीमध्ये भर पडली. आता यावेळेस मग आईनं प्रश्न विचारणार की काय येणार नाही वगैरे. त्यावेळेसच एका तो एक तो जो मोबाईल आहे, ती मुलगी जी बोलत होती तो मोबाईल कोणत्या तरी तरुणाने हिसकावला आणि तो कट झाला. आता इकडं हे सगळं आई ऐकत होती किंवा आईला ते जाणवत होतं की कुठल्या तरी तरुणानं तो हिसकावलेला आहे. आता आईची काळजी अजूनच वाढलेली आहे. बरं, मुलीशी बोलणं जरी झालं असतं तरी पण पण तो फोन नको त्यावेळेस अचानकपणे कट झाला, त्यामुळं आता ती आई परत काळजी करायला लागली होती. तिनं परत फोन केला, फोन बंद येत होता. आई घाबरलेली होती. काही वेळ तिनं वाट बघितला, अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण होत होते, चिंता वाढत होती आणि अखेर तिनं पोलिसांमध्ये धाव घेतलेली. सव्वीस वर्षाची मुलगी, तिच्यासोबत घडलेला प्रकार किंवा ती ती फोन अचानक बंद झाला, येणार नाही म्हणून सांगितलं वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणि मुलगी बेपत्ता झाली असं त्या आईनं पोलिसांना सांगितलं आणि तपासाला सुरुवात होते.
मोबाईलवरून मग संपर्क करण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हाही फोन बंद होता, संपर्क होत नव्हता. त्यानंतर तिच्या मित्रांबरोबर ती किंवा तिचे जे सहकारी असतील त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न झाला, पण बऱ्याच मित्रांनी या माही काही माहीत नाही किंवा भेटले नाही वगैरे अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं. आता हळूहळू ती रात्र अशा पद्धतीनं सरलेली आहे. दुसरा दिवस उजाडलेला आहे सोमवारचा, अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळचीच होती. सकाळीच नागपूर पोलिसांना अशी माहिती मिळते की गिरड रोड जो आहे त्या ठिकाणच्या M I D C bus stop आहे त्याच्याच जवळ एका तरुणीचा मृतदेह पडलेला आहे. सकाळी फिरण्यासाठी काही मंडळी त्या भागात गेली किंवा त्या बाजूला गेली असतील आणि त्यावेळेस त्या लोकांनी ते पाहिलं आणि पोलिसांना कळवलेलं आहे. पोलिसां पोलीस मग घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचतात. घटना त्या ठिकाणी काही पाहतात तर तिथं एक बसस्टॉपच्या पाठीमागच्या बाजूला एका तरुणीचा मृतदेह एका झुडपामध्ये पडलेला होता. त्या तरुणीचं वय साधारणपणे एक वीस तीसच्या आसपासचं असावं. तरुणीचे कपडे फाटलेले होते आणि तिच्या शरीरावरती मारहाणीच्या वगैरे खुणा होत्या. मृतदेह बघितला आणि पोलिसांना वेगळा संशय यायला लागला होता. मयत तरुणी कोण होती, कुठली होती याचाही शोध घेणं गरजेचं होतं. आणि त्या तरुणीच्या हातावरती लोकेशने माझ्यावरती अत्याचार केला, त्यानं विश्वासघात केला अशा आशयाचं पेननं लिहिलेलं होतं. पोलिसांनी आजूबाजूला साधारणपणे एक तीस वीस तीस गटातील वयोगटातील कोणती तरुणी बेपत्ता झाली का याबद्दलची माहिती काढली. त्यावेळेस समजलं की उमरेडमधून सव्वीस वर्षाची मुलगी जी आहे ती बेपत्ता झालेली आहे. बेपत्ता तरुणी आणि मयत तरुणी या दोघींमधलं वर्णन आणि माहिती जी आहे ती काही अंशी जुळत होती आणि त्यामुळे मग मुलीच्या आईला त्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आलं आणि त्यावेळेस त्या आईला धक्का बसला, कारण मृतदेह तिच्याच मुलीचा होता. आता हे सगळं बघितल्यानंतर ती हादरलेली आहे, सगळे हादरलेत, कारण रात्री ती मुलगी बोलत होती आणि आज सकाळी तिची डेड बॉडी सापडते. पण नक्की रात्रीमध्ये तिच्याबरोबर ती काय घडलेलं होतं आणि हे सगळं कसं झालं, कोणी केलं होतं. आता बॉडी जी आहे ती पोलिसांनी ताब्यात घेतली. त्यानंतर उमरेड शासकीय रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी पाठवलेली आहे. आता ज्या पद्धतीनं तो मृतदेह आढळला होता त्यावरून तिच्यावरती अत्याचार झाल्याचा संशय यायला लागलेला होता. आता प्राथमिक अहवाल जो आहे त्याच्यामध्ये मृत्यू गळा दाबून झाल्याचं समोर येत होतं आणि तिच्यावरती अत्याचार झाला की नाही यासाठी अनेक वेगवेगळ्या चाचण्या कराव्या लागणार होत्या. उमरेड शासकीय रुग्णालयामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये पीडितेचं पोस्टमॉर्टम झालेलं होतं आणि उमरेड येथील डॉक्टरांनी लैंगिक अत्याचाराची पुष्टी केलेली होती, परंतु लैंगिक अत्याचाराच्या मुद्द्यावरती अंतिम मत ठरलेलं नव्हतं. पण या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये अत्याचाराचा आणि खुनाचा गुन्हा दाखल केला आणि नंतर मृतदेह हा नागो नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी आणण्यात आला आणि तज्ज्ञांकडून तपासणीला सुरुवात झाली, रिपोर्ट चेक करायला सुरुवात झाली. आता इकडं पोलिसांनी मुलीच्या संपर्कामध्ये कोण होतं, ती कोणाबरोबर ती होती, तिचं शेवटचं कॉन्टॅक्ट कोणाशी झालेलं होतं याची माहिती घ्यायला सुरुवात केली होती. आता या सगळ्यांमध्ये तिचे कॉल डिटेल्स काढले, सी डी आर, तिच्या मोबाईल नंबरचा सी डी आर काढला तर एका नंबरवरती सगळ्यात जास्त कॉल करण्यात आलेले होते. त्या अज्ञात व्यक्तीची मग माहिती काढायला सुरुवात झाली. तर तिच्या आईनं नागपूर पोलिसांना परत एक हकीकत सांगितली की तिच्याशी शेवटचं बोलताना एका तरुणानं तिचा फोन जबरदस्तीने बंद केलेला होता असं तिला जाणवत होतं, आईला जाणवत होतं. आणि इकडे पोलिसांनी त्या अज्ञात व्यक्तीची माहिती काढलेली होती. आता हा जो नंबर आहे तो चंद्रपुरातील ब्रह्मपुरी या भागातील एका तरुणाचा असल्याचं समोर आलेलं होतं. पोलिसांनी त्या तरुणाची कुंडली काढली तर त्याच दिवशी सोमवारी दुपारी ब्रह्मपुरीमध्ये ते त्या तरुणाच्या त्या लोकेशनवरती पोहोचलेले होते. त्याचा शोध घेतला, त्याची आधी ओळख पटवली. त्याचं नाव होतं लोकेश जुगनाके आणि वय साधारणपणे तीसच्या आसपासचं होतं आणि हा आड्याळ गावात राहणारा होता. अवघ्या काही तासातच पोलीस लोक पोलीस जे आहे ते लोकेशच्या ब्रह्मपुरी या ठिकाणी पोहोचले, त्याच्या लोकेशनच्या ठिकाणी पोहोचले आणि त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावरती त्याच्याकडे कसून तपासायला सुरुवात होते. त्याला पोलिसी खाक्या दाखवला जातो आणि काही वेळातच तो जे काही घडलं ते मान्य करतो किंवा गुन्हा कबूल करतो. आता प्रकरण उघड होतं. आजकाल अशी अवस्था झालेली आहे की चित्रपट, मालिका किंवा वेबसिरीज ज्या आहेत त्या पाहिल्यानंतर प्रत्येक तरुणाला किंवा तरुणीला असं वाटतं की आपल्याला एक बॉयफ्रेंड असला पाहिजे किंवा एक गर्लफ्रेंड असली पाहिजे आणि आपण कॉलेजला जातो आहे म्हणजे फक्त बॉयफ्रेंडसाठी जातो आहे किंवा गर्लफ्रेंडसाठी जातो आहे किंवा जे पिक्चरमध्ये, ना नाटकामध्ये किंवा अशा फालतू गोष्टीमध्ये दाखवलं जातं तशा पद्धतीने ते स्वतःला हिरो हिरोईन समजतात आणि कॉलेजमध्ये प्रेम प्रकरण करण्यासाठीच असतं की काय, आणि मीडियाचा जो एवढा प्रभाव पडलेला असतो त्याच्यामुळे हे तरुण असे वागतात आणि अघटित घटना घडतात. असो, तर आता ही घटना काय ते बघू. साधारणपणे एक दीड दोन वर्षापूर्वी उमरेडमध्ये राहणारी तरुणी ही इंस्टाग्रामवरती ॲक्टिव्ह होती आणि ती पोस्ट वगैरे टाकायची, फोटो व्हिडिओ वगैरे शेअर करायची. आता यावेळेस लोकेश जो आहे तो सुद्धा इंस्टाग्रामवरती होता आणि तो हिचे व्हिडिओ फोटो वगैरे बघायचा आणि हळूहळू मग या दोघांची ऑनलाईन ओळख होते. ओळख झाल्यानंतर चॅटिंग सुरू होतं. त्यानंतर आता जवळ दोघे जवळच राहणारे होते. त्यानंतर ऑनलाईन चॅटिंग करता करता मग त्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. गुपचूप गुपचूप भेटायला लागले होते आणि भेटीगाठीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि त्यांचे गुपचूप प्रेमसंबंध सुरू झाले होते. पाठीमागच्या काही काळापासून हे सगळं सुरू होतं, सुरळीत चालू होतं. आता लोकेश जो आहे तो तरुणीला भेटण्यासाठी नागपूरला ब्रह्मपुरी या ठिकाणी तिला बोलवायचा किंवा तो त्या ठिकाणी जायचा आणि त्यांच्या भेट व्हायच्या. अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं. आता लोकेश जो आहे तो मोठमोठ्या हॉटेलमध्ये स्वयंपाकाचं काम करायचा, कुक म्हणून, आचारी म्हणून तो काम करत होता. आता हे दोघंही एकमेकांच्या संपर्कामध्ये होते, प्रेमसंबंध अधिक दृढ झाले होते, वेळोवेळी भेटीगाठी होत होत्या आणि आता लवकरच ते लग्न करणार होते. नवीन वर्षामध्ये दोघांचं लग्न करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. दोघंही खुश होते. सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला रविवारी लोकेशनं तर त्या तरुणीला नेहमीप्रमाणे फिरायला जाण्याचा आग्रह केला होता. तिनं त्यासाठी होकार दिला होता. घरातनं शिबिरासाठी बाहेर पड जाते असं तिनं सांगितलं आणि त्यानंतर ती बाहेर आली. आता आई जी आहे ती तिच्या कामामध्ये होती दिवसभर. आता हे दोघंजण जे आहेत ते नागपूर या ठिकाणी फिरले, नंतर काही खाल्लं पिल्लं, मौज मस्ती वगैरे केली. त्यानंतर संध्याकाळी आता दोघंही एम I D सीच्या कडे जाणारा महामार्ग आहे त्या ठिकाणी टू व्हीलरवरती फिरायला गेले. संध्याकाळी उशीर झाला, अंधार पडला, रात्र व्हायला लागली. त्या तरुणीनं त्या लोकेशला सांगितलं की मला आता तू घरी सोड. मात्र लोकेशच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होतं. त्यानं सांगितलं की अजून थांब, नंतर जा वगैरे वगैरे असं, आणि ते बसस्टॉपवरती तिला घेऊन गेला. त्याच ठिकाणी त्या आईचा फोन आला होता. आईला मुलीची काळजी वाटत होती आणि त्या मुलीनं सांगितलं की मी ब्रह्मपुरीमध्ये आहे आणि आज रात्री घरी येणार नाही. आणि त्याच वेळेस मग त्या लोकेशनं पूजा त्या तरुणीचा जो फोन आहे तो फोन म मौज मस्तीमध्ये हिसकावला आणि तो बंद केला, कट केला. पण इकडं आई मात्र काळजीमध्ये पडली होती आणि तिकडं तरुणी ती त्या लोकेशबरोबर थांबली होती. आता ही तरुणी आपल्याबरोबर थांबली हे म्हटल्यानंतर त्याच्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागले होते आणि त्यानं तिच्यावरती बसस्टॉपवरच जवळीक सब जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आता या गोष्टीला तिनं नकार दिला होता. नंतर याच्यामुळे यांच्यामध्ये भांडणं व्हायला लागली, वाद व्हायला लागले. लोकेशनं मग तिच्यावरती बळजबरी सुरू केली, जबरदस्ती केली आणि शारीरिक संबंध प्रस्थापित केले. रात्रीचा अंधार होता, आजूबाजूला चिटपाखरूही नव्हतं आणि त्याच्यामुळे त्या तरुणीला म्हणजे कोणी मदतीलाही आलं नाही आणि तिला प्रचंड या गोष्टीचा राग आला. वाद जो आहे तो यांचा वाढला आणि याच्यामुळे लोकेशसुद्धा चिडलेला होता आणि तिच्याबरोबर ती मग त्यानं जबरदस्ती केली, यामुळे ती दुःखी होती आणि यानं माझ्यावरती अत्याचार केला, याला शिक्षा झाली पाहिजे, यानं विश्वासघात केला, मी याच्यावरती प्रेम केलं, त्यानं फक्त शारीरिक संबंधासाठी प्रेम केलं, अशा पद्धतीनं तिनं त्या हातावरती लिहिलं. आणि या सगळ्यांमुळे ह्यांच्यामधला वाद जो आहे तो अजून वाढला आणि त्यामध्ये त्या प्रियकरानं त्या प्रेयसीच्या ओढणीनं तिचा गळा घट्ट आवळला आणि त्या रागामध्ये त्यानं तिचा मर्डर केला, खून केला. आता तिची डेड बॉडी पडली होती. आता काय करायचा हा प्रश्न त्या प्रियकराच्या समोर होता. त्यानं हत्या करून तो मृतदेह बसस्टॉपच्या पाठीमागच्या झुडपामध्ये टाकून दिला आणि तिथून त्यानं पळ काढला. सोमवारी सकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी हा प्रकार उघडकीस आला होता. हत्याकांड आणि बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे आणि पुढची कारवाई आता चाललेली आहे. आता एक आई जी आपल्या मुलीला लहानाचं मोठं करते, तिला शिक्षण देऊन ती स्वतःच्या पायावरती उभी राहील म्हणून रात्रंदिवस मेहनत घेते, त्याच माईमाऊलीला हे दुःख भोगावं लागतंय आणि तिला हे सगळं आपल्या मुलीचा मृतदेह पाहायला लागला. याच्यासारखं दुसरं दुःख या जगामध्ये नाही आणि ते तिला भोगावं लागतंय. आता या सगळ्या घटनेमधून आपल्याला धडा काय मिळतो? आता जी घटना माध्यमातून समोर आली होती किंवा जे समोर आलं ते तुमच्या समोर मांडलेलं आहे. कदाचित याच्यामध्ये काही वेगळी नवीन माहितीसुद्धा समोर येऊ शकते, त्यावरती जर अपडेट असेल तर आपण नंतर बघूया. पण कायम लक्षात ठेवा, जगामध्ये आई आणि बाप यांच्याशिवाय कुणीही निस्वार्थी आणि निर्मळ प्रेम करू शकत नाही.
पण ही गोष्ट कळायला म्हणजे काही लोकांच्या आयुष्य संपतं तरीसुद्धा ती गोष्ट कळत नाही. दुसरी गोष्ट, बाहेरचा कोणताही व्यक्ती त्या व्यक्तीसाठी आपल्या जन्मदात्या आईवडिलांशी कधीही खोटं बोलू नका, त्यांच्याशी कधी प्रतारणा करू नका, कारण बाहेरची व्यक्ती कधीही दगा देऊ शकते, आईवडील कधीही दगा देऊ शकत नाहीत. आणि आईवडिलांनी आपल्याला शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकायला पाठवलं आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पाठवलं आहे किंवा आपल्याला आपलं स्वतःचं करिअर करणं, आपलं शिक्षण पूर्ण करणं, आपण स्वतःच्या पायावर उभं राहणं याच्यासाठी पाठवलं आहे. आणि त्यामुळे जर आपण त्या आईवडिलांचं स्वप्न आहे ते जर पूर्ण केलं तर आयुष्यामध्ये कधीही काहीही कमी पडणार नाही. मग ते म्हणजे पैसा असू द्या, ते करिअर असू द्या किंवा ते प्रेम असू द्या, कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. फक्त आईवडिलांचं स्वप्न पूर्ण कर केलं पाहिजे एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, प्रेम आणि वासना याच्यातला फरक जर कळला नाही तरीही अशा पद्धतीच्या घटना घडतात. आता याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची वेगळी नवीन अधिक माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असो, तोपर्यंत धन्यवाद.